Hi, good afternoon. तर सगळ्यांना माहिती आहे माझं टेन्शन काय आहे म्हणून. तर सगळे मला सपोर्ट करतात की सोनीताई टेन्शन घेऊ नको, काय नाही होत, सगळं बरं होईल, ठीक होईल म्हणून. तर सगळ्यांनी आज पण कमेंट्स केली की इकडं तिकडं बघू नको. मग मला वाटतं की नाही का आपल्याला कोणी आवाज दिला का, आपल्या व्हिडिओमध्ये लक्ष असेल तर म्हणजे कोणाला कळतंय का नाही, म्हणून मग मी काय करत असते, इकडं तिकडं बघते, म्हणजे लक्ष पण असावं की जेणेकरून पेशंट वगैरे आला असलं तर आपलं लक्ष असावं, म्हणून मी इकडं तिकडं बघत असते. पण जाऊ द्या आता, म्हणजे आता कोण नाही तर मग बनवावंच म्हणलं. तर ताईच्या ह्याला अशा पण कमेंट्स आल्या की तुझी बहीण बघ कुठं जाते आधी. तर सगळ्यांना माहितीच आहे मी कुठं जाते, कारण पहिल्या 2-3 दिवसात मी कामाला लागलं तर मग मी व्हिडिओज टाकला होता, सगळं आपल्या आतलं सगळं दाखवलं होतं, बाहेरचं पण बॅकग्राऊंड दाखवलं होतं. तर तरी पण मी सांगते अजून एकदा की मी जेऊरमध्ये आपल्या रेल्वे स्टेशनच्या समोर आणि ST स्टँडच्या शेजारी ते दाताचा दवाखाना आहे, रोकडे हॉस्पिटल म्हणून. तर ते त्या दवाखान्यात मी कामाला जाते. तर काही काही म्हणजे काही कमेंट्स येतात, म्हणजे सगळेच नाहीत असं वाईट कमेंट करत, काही काहीच करतात. तर काय काय म्हणतात की जाऊ दे, नको टेन्शन घेत जाऊ. पण टेन्शन कसं नाही येणार सांगा बरं. सगळे म्हणतात. आणखी काही कमेंट्स अशा पण येतात की रोजचंच रडगाणं आहे, म्हणून मी काल व्हिडिओ पण टाकला नाही. म्हणजे मी इच्छाच होत नाही मला व्हिडिओ बनवण्याची, कारण सगळे म्हणतात रोजचंच रडगाणं आहे, रोजचंच. पण मी माझे प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगणार ना काहीतरी, की जेणेकरून काहीतरी सोल्युशन तुमच्याकडून मला मिळेल आणि त्यातमधून काहीतरी होईल आणि आपल्या दाद्याचा दाखला मिळेल म्हणून. तर की तू आधी चांगली वाग, हाय एक जण हाय कमेंट करणार, मी काय नाव पण घेणार नाही. आणि चांगली वाग, चांगली राहा, आणि जरा तरी खरं बोल. आणि त्यांच्यासाठी माझं असं म्हणणं आहे की ज्यांनी कमेंट्स केली का नाही, जरा खरं बोल म्हणजे तुझं चांगलं होईल. आणि आजपर्यंत माझ्या मनाला माहिती आहे मी खोटं काहीच बोललेले नाही. खोटं बोलून काय मला फायदा असेल त्यात तर मग ती वेगळी गोष्ट आहे. तर खोटं मी बोललेच नाही. तर मी खोटं बोललेच नाही. तर मग मी काय म्हणते, मी जर खरं बोलायला चालू केलं म्हणजे मूळ मुद्द्यावर जर आले तर त्यात असं नाही की एकच घर बरबाद होईल किंवा फक्त तुमचंच हे होईल म्हणून वाटोळं, तर तिथं 2-3 घरांचं होईल. म्हणून मी कधीही कसं कोणताच विषय काढला नाही. फक्त मी माझं, मी काम कुठं करते, मी काय करते, माझी मुलं काय करतात, शाळेत गेलेत का, अभ्यास करतात का, काय करतात, मी आल्यावर काय करते, मी कामाला कुठं जाते, किती वाजेपर्यंत असते, किती वाजता जाते, गाडी भेटली का, अशा विषयावरूनच मी व्हिडिओ काढले. आणि म्हणून तुम्हाला पण ते आवडत होते की आता ताईच्या व्हिडिओमध्ये मला बघता म्हणून तुम्हाला माझा स्वभाव पण माहीत आहे आणि आता बघता म्हणून पण माझा स्वभाव माहीत असल्यामुळं सगळे चांगलेच कमेंट्स करतात. मी म्हणत नाही की सगळेच वाईट करतात, पण 10 ते 1 जण असतंच असं की चला बाबा काय नाही काय करून म्हणजे ह्यांना वाईट कमेंट करायची म्हणजे करायचीच. म्हणजे काहीतरी त्यांच्या डोक्यात म्हणजे चांगले विचार नसतात, ते वाईट कमेंट करतातच. पण त्यांच्यासाठीच मी म्हणते, जर मी मूळ मुद्द्यावर आले ना तर परत मला म्हणू नका की आमची सोशल मीडियावर इज्जत काढली म्हणून. आणि मला पण वाटतं की नाही बाबा, जे जे नाही काढा इज्जत तेवढी बरीच आहे, कारण दुसऱ्यांचं मन मला दुखवायचं नाही. जसं माझं दुखतंय ते मग मला माहीत आहे ना माझं मन किती दुखतंय, मग तसं समोरच्याचं मी मन दुखवू शकत नाही. हां, पण कमेंट्स असं करून की नका त्रास देऊ असं मला म्हणायचं आहे. मग मी म्हणते ना की की दाद्याचा बाप दाखला देत नाही म्हणून, तर हा मग दाखल्याविषयीच आपण बोलायचं. तर ती इतकं पुढं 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 चालल्यात ना की उगाच डोक्यात राग पण आणून देतात. आणि मग मला मजबूर केलं. मी कधीच त्यांचं नाव पण घेतलं नाही ह्याच्यामध्ये आणि कधी घेणार पण नव्हते, पण ते दाद्याच्या दाखल्यामुळं मला घ्यावंच लागलं काहीतरी. मला म्हणजे मला आयडिया तरी द्या, माझं डोकं चालत नव्हतं, तर मग मला आयडिया दिली पाहिजे ना कोणीतरी. मग माझे सबस्क्रायबर जे आहेत, जे माझ्या यूट्यूबचे भाऊ बहीण आहेत, तर ते मला थोडीफार मदत करणारच की सांगणारच की सोन्या असं असं नाही असं करतो, ह्याची मदत घे त्याची मदत घे. तर ती मग त्या कमेंट्स वाचूनच मी पंचायत समितीमध्ये गेले, सरांकडे गेले, सरांना पण रिक्वेस्ट केली की आणि सगळे असं पण म्हणले की आईबापाचा दोघांचा समान हक्क असतो, तर सर पण अडवू शकत नाहीत की आईला दाखला नाही देणार म्हणून. तर सरांनी पण काय केलं, नाहीच म्हणले. मग मी पंचायत समितीत गेले, मग तिथं पण नाहीच म्हणले, आम्ही काहीच करू शकत नाही, ती बापाकडंच घ्यावं लागतं. मग तरी पण मी बापाला फोनच केला त्याचा की बाबा असं असं आहे, आपलं जाऊ द्या मरू द्या, तुम्हाला म्हणजे माझ्याशी काही संबंध ठेवायचं नसेल तर नका ठेवू, पण पोराच्या शिक्षणाला अडथळा नका घालू म्हणून. आता हे वाघमारे सर आणखी म्हणलेच की दाद्याला की तुझा दाखला नाही, तुला आम्ही गणवेश दिला, तुला आम्ही आयडेंटिटी दिलं, तुला बूट सॉक्स देणार आहेत, मग कसं द्यायचं, एकमेकांची चर्चा चालते. मग दाद्याला पण वाईट वाटतं, दीदीला पण वाईट वाटतं. मग ती घरी आल्यावर मला सांगतात, मग मला ते चांगलं वाटेल का, नाही वाटणार. तर म्हणून मग मी काय करते की बाबा मला कोणापासून तरी आयडिया मिळाला की आपल्या सोशल मीडियावर पण काही काही मोठे माणसं असतील, माझे पण व्हिडिओ बघत असतील, जेणेकरून की बाबा चला जे मजबूर आई आहे त्यांना मदत करावी थोडीफार, म्हणजे कशावर तरी सोल्युशन काढून द्यावं म्हणून. तर म्हणून मी सोशल मीडियावर सांगते की बाबा हा की माझी मदत करा म्हणून, म्हणजे कोणतरी मोठं असेल की की बाबा आम्ही बी शिक्षकच आहेत किंवा आम्ही दाद्याचा दाखला मिळवण्यासाठी तुला मदत करतो म्हणून, आणि काहीतरी सोल्युशन पण देतात, असं असतं.
म्हणून मी सोशल मीडियावर सांगते. नाहीतर मी घरात जर गप्प बसून राहिले की चला बाबा आपली मदत कोण करत नाही, मी जर असं यूट्यूबला टाकलं नसतं तर मला पर्यायच भेटला नसता याच्यामधून. मग मी काय केलं असतं, काय नसतं केलं. मग दादा शाळा खराब झाली असते. आता ती त्याची लई इच्छा आहे शिकायची. माझ्या पोरांना तर तुम्ही बघितलं, दीदी पण आपली बघितली का, लय उत्साह असते त्यांना शाळेत जायचं. मग मी काय म्हणते, आपण नाही शिकलो शाळा, कमी कमी त्यांना तरी शिकवावी. जे आता माझं जे हाल आहे, जसं की दिदीचं नाही व्हावं, दिदीच नाही व्हावं, दाद्याच नाही व्हावं, म्हणजे बसून त्यांना काही पण काय मिळावं असं नाही की माझ्यासारखं काम विचारत फिरायला लागावं. असं व्हावं की माणसं चालून आली पाहिजेत आमच्याकडे येता का हो कामाला म्हणून. म्हणजे चांगल्या ह्याच्या म्हणते मी, मोठं काय झालं तर मला पण वाटतं माझ्या लेकरांचा हाल व्हावं नाही म्हणून, पण होतात. आता काय करू मी किती. आणि काय जणांनी असे पण कमेंट्स केली, तू मयाने बोलत जा, प्रेमाने बोलत जा नवऱ्याला. म्हणजे ते प्रेमाने बोलून मी इतक्या वेळा बघितलं आणि इतक्या वेळा प्रेमाने बोललं की काहीतरी वाकडं बोलणारच. माझ्या लेकरांना शाळा शिकवायची नाही, तुझी मला गरजच नाही, तू चांगलीच नाही. अहो पण मी एवढं पण सांगत होते, अहो पण आपण जाऊ द्या मरू द्या, मी चांगली पण नसू द्या, पण आपल्या पोरांचं चांगलं करू आपण. मी काय म्हणते, आपण दोघं पण चांगले नाही, बरं ठीक आहे तुम्ही चांगले मी वाईट आहे, पण मी माझ्या पोरांचा चांगला विचार करते ना, म्हणून तरी द्या. असं नसतं की आपण शिकलो नाही म्हणून पण पोरांना पण शिकवायचं नाही, अडथळा आणू नका ह्याच्यात. असं मग मी ह्यांना सांगते त्याच्यामधून. तर मग कसं मी गोड बोलू, अजून किती गोड बोलणार आहे मी? इतके दिवस मी गोडच बोलत आले आणि इतके दिवस गोड पण बोलत आले मी, आणि तरी पण समोरचा रिस्पॉन्स नसला चांगला तर मग मी काहीच करू शकत नाही की आता समोरच्याला चांगलं बोलण्याची इच्छाच नसेल तर मी चांगलं बोलून जमते का? आणि जरी आता आपण म्हणजे कसं म्हणतो की आपण किती जरी ते धुतलं जर घाणच होत असेल, म्हणजे त्यांना सवयच असते घाण राहायची, आणि आपण किती पण त्यांना चांगले विचार दिले तरी पण ते ऐकत नसेल तर त्यांना चांगले विचार देऊन आणि आपला वेळ पण व्यस्त करून काहीच उपयोग नाही. जर कोणतरी चांगलं घेत असेल तर त्यांना चांगलं मार्गदर्शन करणं म्हणजे ती योग्य तरी वाटते. पण जे चांगलं ऐकूनच घेत नाही त्याला चांगलं बोलून पण उपयोग नाही. पण मी काहीच नाही बोलले आणखी त्यांना की नाही का, की मी कधी म्हणले का ती वाईट आहे बाबा, ती घाणेरडं आहे बाबा, असं कधी काय बोलले का? तर नाही बोलले. फक्त मी माझ्या दादाच्या दाखल्याविषयीच त्यांना बोलते. त्यांचा पण निम्या निम्या रात्राला कॉल येते, परत कॉल येऊन धमक्या बिमक्या, ते पण म्हणलं जाऊ द्या मरू द्या, रागात असते आणि काहीतरी बोललं असते, पण तरी पण मी काहीच म्हणलं नाही की धमक्या देतात आणि काय असं तसं. ते ताईच्या व्हिडिओला पण कमेंट्स करतात, तुझी बहीण बघ कुठं जाते, आधी तुझ्या बहिणीला लक्ष ठेव.
आणि तिला बाहेर म्हणजे ती कामाला जात नाही. तर तुम्ही तर बघितलेलंच आहे मी कामाला कुठं जाते आणि कुठं नाही. मी आता पत्ता पण सांगितलं आहे, 2-3 व्हिडिओमध्ये पत्ता पण सांगितला की मी अशा अशा ठिकाणी कामाला जाते म्हणून. आणि तुझी बहीण बघ कुठं जाते, ती कामाच्या बहाणे तिला फिरायला पाहिजे. बरं, मी नीरज दादाच्या इथंच फक्त 2 दिवस गेले, त्याच्यावर मी कुठच्या म्हणजे कुणाच्या व्हिडिओमध्ये दिसले तुम्हाला का, कुठं फिरायला गेलेले दिसले तुम्हाला? घर भलं आणि मी भली एवढंच. म्हणजे तुम्ही माझे कंटिन्यू व्हिडिओ बघता म्हणून तुम्हाला माहिती आहे की परत मी दिसले का की बाबा नीरज दादाने रिक्वेस्ट केली ती सोनी ताईला पण घेऊन ते आपण यूट्यूबच्या चॅनलचा काहीतरी प्रॉब्लेम होता, मग ती करायला मग गेलतो. ताई मला एकटीला सोडत नव्हती कधीच. मग तिच्या मनात की नाही का तिला कसं सोडायचं, मग आम्ही जायचो दोघीजणी लेकरं घेऊन. तर म्हणजे माझे लेकरच असायचे संग. तर ती काय म्हणायला फिरती फिरती, पण मला फिरायला आवडच नाही, तर मी कसं फिरू? बरं तुम्ही तरी कुणीतरी बघितलंय का बाबा की हा सोनी ह्या ह्या व्हिडिओमध्ये फिरताना दिसली, की ह्याच्या ह्याच्या घरी दिसली? निलेश दादाच्या घराच्या व्यतिरिक्त मी कुठं दिसले का तुम्हाला? नाही दिसले. घर आणि काम. तेव्हापासून मी काम शोधत होते, 5-6 दिवस गेलं काम. ॲडमिट ज्या ठिकाणी ॲडमिट होते त्या मॅडमने सांगितलं नंतर की मग त्या मॅडमला मी एवढं सलाईन लावलं तरी मॅडमला म्हणलं मॅडम मला काम आहे का बघा कुठं तुमच्या ओळखीने लागत असेल तर. मग मॅडम कॅबिनमध्ये जाऊन त्यांच्या बहिणीला फोन केला, म्हणजे त्यांच्या बहिणीचा दवाखाना आहे, त्यांची छोटी बहीण आहे. तर त्या मॅडम चांगल्या होत्या म्हणून त्यांनी काय केलं, विचारलं त्यांच्या बहिणीला विचारलं असेल आत जाऊन. मग मला म्हणल्या की अशा अशा ठिकाणी जावा म्हणून, की आहे एक हॉस्पिटल म्हणल्या की अशा अशा ठिकाणी जावा, बघा, मग त्यांच्याशी बोलणं बिलणं करा म्हणल्या आणि मग बघूया म्हणल्या. मग दुसऱ्या दिवशी मी ताई आल्यानंतर मग आलो तिथं, दिदीचं आपल्या ते आधार कार्डाचं काम करून आलो तिथं. मग आल्यानंतर मग त्यांनी बोलणं झालं, आमचं बोलणं झालं. मग त्या मॅडम पण त्यांनी पण समजून घेतलं. मग त्या पण म्हणल्या ठीक आहे म्हणल्या, या कधी पण म्हणल्या, तसं काही नाही. मग मी म्हणलं वाटल्यास मी उद्याच येते, कारण घरी बसून तर मी काय करणार आहे, काहीच नाही करणार. मग म्हणलं तेवढंच एक दिवस जेवढं बुडवून तेवढा एक दिवसाचे आपले कमीच होईल की हजेरी, म्हणून मग मी उद्यापासूनच लगेच आले. तर मी मॅडमला सुद्धा विचारा, मी एक दिवस पण सुट्टी घेतली नाही, तरी पण अशा कमेंट म्हणजे सगळ्यात म्हणत नाही किंवा मी जास्तीत जास्त म्हणत नाही, एकच व्यक्ती आहे की असं कमेंट्स करते की बघ जा तिला फिरायला म्हणजे कामाच्या बहाण्या बाहेर जाते आणि तुझ्या बहिणीवर लक्ष ठेवू, तिला बहाणाच पाहिजे, घरी बसून खायचं. घरी बसून काय करणार सांगा बरं? पोरांचं शिक्षणाचं आहे, पोरांना काय लागत नाही, पोरांना सगळं लागतंय, मला स्वतःला सगळं लागतंय. प्रत्येक गोष्टीला तर मी ताईपुढं हात पसरू शकत नाही, मला पण लाज वाटत असेल ना.
म्हणजे नवऱ्याच्या घरी मी कधी बसून खाल्लं नाही, कारण नवऱ्याने मला कधी दिलंच नाही. तर मग मी स्वतःच्या काम करून खात होते कसं तरी स्वतःला, म्हणजे पर्सनल काय लागत असेल छोट्या मोठ्या गोष्टी तर मी स्वतः स्वतः आणत होते. मग इथं ताईच्या जीवावर, दाजीच्या जीवावर मी बसून कसं खाणार? नाही खाणार, कारण मला स्वतःला पण माझ्या लेकरांना पण काहीतरी लागतंय. पाटी लागते, पेन्सिल लागते, वही संपते, पेन संपते. मी असं दुजापणा पण करत नाही की माझ्याच लेकरांना म्हणून, की मी काय म्हणते, लय मोठी नाही, म्हणजे 1 रुपयामधली 4 आणे तरी माझी मदत व्हावी त्यांना, म्हणजे त्यांना पण जड वाटणार नाही मी. आणि मी जर बसूनच राहिले, माझे लेकरं पण बसून खाणार, मी पण बसून खाणार, म्हणजे मी करते धरते असून पण तरी पण मी बसून खायचं बरोबर वाटते का? नाही वाटत. म्हणून मी म्हणलं चला की बाबा थोडंफार तरी आपलं असावी मदत, की आपल्या लेकरांचं पण टेन्शन आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला काय पण शिल्लक शिल्लक गोष्टी लागतातच, पण त्याला पण मी ताईला सारखं दिली मस्ती देईन, पण मला लाज वाटायला लागली ना की तिने आपल्या लेकरांना बघायचं, आपल्या कपडा लत्ता बघायचं, आपल्या साबणापासून सगळं बघायचं. तिने, तिला पण संसार आहे, तिला पण पोरं बाळ आहे. ती दाजी दाजी बी काय म्हणत नाही तर, पण माझ्या मनाला असं वाटत होतं, मला लाज वाटत होती की असं बसून खायला, म्हणून मी काम बघितलं. तर मी म्हणते त्यांना जे कमेंट्स करतात ना की तुझी बहीण कामाच्या बहाणे बाहेर जाते, तर बाबा एक दिवस येऊन बघ तू कुठं आहे मी, का आहे मी, पण तुला काय करायचं आहे? बरं तुला काय करायचं? तू व्हिडिओ बघत जा की मी कुठं आहे बाबा, काय काम करते बाबा. मी व्हिडिओ मार्फत तर टाकते ना सगळं, कशाला असे प्रश्न करतो? नको करत जाऊ, कमेंट्स पण नको करत जाऊ. मी तुझा विषय घेते का ह्याच्यात, तर तू पण नको माझा विषय घेत जाऊ. फक्त मी काय म्हणते, माझ्या पोराचा दाखला द्या मला, मला बाकी काहीच नको. माझी पोरं शाळा शिकली ना तर मला काहीच नको बाकी. मी पैसा पाणी मागते का? नाही मागत. मी म्हणते माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं मी करते पोरांसाठी. आणि तुम्ही म्हणताय शाळा शिकवणं, शाळा शिकवणं का असं नसतं. आपण शिकलो नाही तर आपल्या पोरांना पण शाळा शिकवायला पाहिजे. आपण मला वाटतं जसं माझं झालं ते माझ्या पोरांचं होऊ नये म्हणून मी शाळा शिकवते, तरी म्हणते माझी पोरं आहे ते नको शाळा शिकवणं, असं तसं असं नसतं. अरे बाबा तू वाईट विचार करू शकत, मी नाही, मी आई आहे. माझ्यापाशी राहिल्यावर माणसं काय म्हणतात मला की तू स्वतःपाशी ठेवली लेकरं आणि शाळा पण नाही शिकवली, त्यांना वळण पण नाही चांगलं लावलं. मी म्हणते ना तू शिकव शाळा, तू चांगलं वळण लाव, तू घेऊन जात असले लेकरं तर ती घेऊन जा, तू चांगलं शाळा शिकव, तू वळण लाव. माझं काहीच म्हणणं नाही, कुठं पण शिकू देत, फक्त शिकू द्यात. आणि तुम्हाला काय अडचण असेल पोरांची तर माझ्याकडं पण राहू द्या. मी म्हणत नाही की मला पैसेच द्या, मला हेच द्या, पोरांना हेच घ्यायचं आणि तीच घ्यायचं. फक्त त्यांच्या शाळेला जे काय लागत असेल तेवढंच फक्त द्या, आणि तेच महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
तर जाऊ दे म्हणून, जे जे त्याचे विचार असतात, कोण चांगलं असतंय, कोण वाईट विचार करतं, कोण चांगला विचार करतं, असं काय नाही एवढं. तर बघू आता त्या ज्या माझी मदत करणार त्या ताई आहेत, ती येणार आहेत, मग तेव्हा पण आपण व्हिडिओ काढू, बघू कुठं कुठं जायचं, काय काय जायचं आहे. ताई म्हणले मी मदत करते म्हणून सोने तुला. तर बाय, बघू नंतर भेटूया. तर हा माणूस कमेंट करू शकतो, पण एवढं आमचे तळमळ बघतो की सगळी अशी कमेंट्स करतात की टेन्शन नको घेऊ, हे ते, की लेकराची तळमळसुद्धा हा बघतोय, पण ते तोंडात एक शब्द पण आला नाही की जरा बाबा तुम्ही इतकं टेन्शन घेताय, आपलीच पोर आहे आणि आपल्या पोरांसाठी आपण काहीतरी करतो. मग एवढं आम्हाला टेन्शनमध्ये बघतोय, आमचं पूर्ण व्हिडिओ बघतोय, तरी पण असं का त्यांच्या तोंडात नाही का बाबा एका दाखल्यासाठी अडखळे आपल्या पोराचं शिक्षण, मग धराही दाखला, पोरं कुठं पण राहू द्या आणि शिकवा. पण त्यांच्या तोंडातून एकदा पण आलं नाही की धर दाखला. दुसरं करतंय, आई चांगली नाही, पोरांना शाळा शिकवू नको. बरं आई चांगली नसू दे बाबा, पण पोरांचं तरी चांगलं कर, पोरांना तरी चांगलं कर. पण तोंडात नाही एकदा पण आलं. सगळे ते दुसरे बाकीचे बाहेरचे चांगले, ती म्हणते टेन्शन घेऊ नको, पण ह्या व्यक्तीच्या तोंडात एकदा पण आलं नाही की तू टेन्शन घेऊ नको. आपल्या दोघाचं भांडण किती पण असू द्या, पण मी म्हणलं का की बाबा तुमचे पोरं आहेत आणि तुम्ही सांभाळा, माझ्याने जिथं एक खायला घालायचे तिथं मी अर्धी तरी घालते की नाही त्यांना. तर मग तुमच्या तोंडातनं कधीतरी येऊ द्या की धर बाबा हा दाखला आणि शिकव पोरांना म्हणून, काय लागल्यास मला मदत कर. आपलं नाही पटू द्या, तुम्हाला मि आवडत नाही ना तर नाही आवडू द्या. मी म्हणते का नाही, मी म्हणत नाही की मला घेऊन जायचं, मला घेऊन जायचं, मला हेच पाहिजे तीच पाहिजे. मी कधी मागितलं का? नाही मागितलं, आणि यापुढं पण नाही मागणार. पण फक्त माझ्या दादाच्या अडचण, शाळेला अडचण करू नका, एवढं माझं म्हणणं आहे. पण त्यांच्या तोंडातनं कधी एक शब्द पण आला. फोन करून वाईट बोलतात, कमेंट्समध्ये पण वाईट बोलतात. हां, कोण चांगलं बोलत असेल, कोण म्हणलं असेल की सुनीताई तू असं कर, त्याला रिप्लाय पण देतात की तू कर मग एवढं, तू कर मग तेवढं. पण पण की बाबा जाऊ दे मरू दे, मी करतो, सांगतो सरांना की द्या दाखला म्हणून, माझी काय हरकत नाही, असं कधीच नाही तोंडाला. म्हणजे ज्या व्यक्तीचा विचार घाणच आहे की कधी चांगला विचार करू शकत नाही, हे मला आता तर माहिती झालं. मग कसं काय नाही सगळे म्हणतात जा तू त्याच्याकडे जा, बोल बोल लेकरं शाळेत. कसं जायचं मी, कसं जायचं मी? ज्याला माझी गरजच नाही त्याच्याकडे कसं जाणार? जबरदस्ती तर मी असं म्हणू शकत नाही मला ठेवच. कसं म्हणू, ज्या व्यक्तीच्या मनात आपल्याविषयी प्रेमच नाही त्या व्यक्तीपाशी राहणं काय काय कसं राहायचं?
पण कधी त्यांच्या तोंडून आलं नाही बाबा. सगळे सगळे असं महसूस करतात आमचं तळमळ की आमचं टेन्शन, आमचं दुःख, पण त्यांना कधीच असं जाणवतच नाही की बाबा हे दुःखात असते किंवा द्यावं द्यावं पोराचा दाखला, आपलं बी पोरगच आहे की द्यावं का, हे जे एकटीचंच आहे का, द्यावं, आपल्याच पोरासाठी ती सगळं करते. असं कधीच वाटलं नाही. तर जाऊ दे मरू द्या, बघू. एखाद्याचं दुसऱ्यांचं एखाद्या वेळेस भांडण झालेल्याचं मन बदलता येतं, पण अशा व्यक्तींचं काहीच होत नाही. ज्याचं वाईट विचार त्या व्यक्तींचं काहीच होत नाही. किती पण चांगलं त्यांच्या डोक्यात भरा तर कधीच चांगलं होत नाही. विचार पण चांगले नसतात. तर जाऊ द्या मरू द्या, बघू आता दादाच्या दाखल्याचं, दादा शाळेचं काय होतंय बघूया, काहीतरी करून कोणतरी मदत पण करतात म्हणून मी व्हिडिओ टाकते की चला बाबा सोशल मीडियावर म्हणजे जे माझे सबस्क्रायबर आहे त्यातलं एक तरी माणूस असं चांगल्या विचाराचा असेल, मोठ्या मनाचा असेल तर ती येते माझ्या मदतीला की बाबा इथं चल तिथं चल. म्हणजे आम्हाला पण काय माहिती नाही ना असं जास्त सगळं कुठं जायचं असतं काय जायचं असतं. मग काही जणांनी रस्ता दाखवला की आम्हाला इथं जा तिथं जा, पत्ता सांगितला. काही जण म्हणतात की पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा, किती जणांनी तरी सांगितलं, पण मी तसं केलं. मला जर वाईट विचार असेल माझ्या डोक्यात की चला बाबा त्याचं वाटोळच व्हावं, तर मी कंप्लेंट पण केली असती, पोलिसांनी त्याला दम दिला असता, काही एखादा रटा वाढला असता. पण मी कधी विचार केला का तसा? नाही केला. आणि सगळे म्हणतात अजून तू कंप्लेंट कर, पण मी केली का? नाही केली. कारण माझ्या मनात कधी येतच नाही की बाबा समोरच्याला दुःख द्यावं किंवा त्यांचं वाटोळं व्हावं म्हणून. मग माझ्याविषयी पण असा वाईट विचार करू नका. द्या, तुमचंच लेकरं शिकणार आहे. उद्याच्याला ती मोठा झाला, शिकून सवरून मोठा झाला तर माझं नाव नाही घेणार, काय म्हणणार, तुमचंच घेणार ना, हे बाबा ह्याचा ह्याचा अमक्या तमक्याचा मुलगा आहे म्हणून. तर जाऊ द्या, ज्याचे त्याचे विचार ज्याच्या त्याच्या बरोबर असतात. बघूया आपण पण मी माझ्याच्याने जेवढं होतं तेवढं प्रयत्न करेन. दादाच्या शाळा म्हणजे शाळा थोडा दिवस काय असेल ती प्रयत्न करेन, नाही झालं तर मग माझा पण नाईलाजच असणार आहे. कारण मी काय करणार आहे, मी काहीच करणार आहे. आणि ज्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जायला पैसा लागतंय. आणि मला बघायला गेलं तरी तर थोडा म्हणजे काम करून बाहेर फिरणं मला होणारच नाही, कारण सारख्या सुट्ट्या तर मी घेऊ शकत नाही. सारख्या सुट्ट्या घेऊन फिराय तरी पण मॅडम आमच्या म्हणल्या की जाऊ द्या पोरांच्या शाळेसाठी हाफ डे तर हाफ डे फक्त करून जात जावा, तसं पण काही नाही. त्यांनी पण शिक्षणाच्या वेळेस मी म्हणलं ना की बाबा दाद्याचा दाखला आणायला जायचं हे ते, तर मला त्यांनी पण कधीच अडवणार मॅडमनी. त्यांनी पण ॲडजस्ट केलं, बरं ठीक आहे सिस्टर उद्या या तुम्ही असं म्हणले. पण त्या म्हणल्या शिक्षणाला कधीच मी पण अडथळा घालणार नाही तुम्हाला, तुम्ही जावा, कधी सुट्टी पाहिजे असेल तेव्हा पण घ्या. पोरगं एकदा सेट झालं म्हणजे मग टेन्शन नाही, तुम्ही पण वेळेवर कामाला यायचा असं म्हणलं. मग आणखी किती मदत करायची माझी बी त्यांनी.
किती काय काय करायचं त्यांनी पण माझ्यासाठी, की चला कोण कोणाला एक तास तरी लवकर सुट्टी देते? कुठल्या दवाखान्यात ऐकलं की बाबा चला एक तास लवकर सुट्टी दिली म्हणून? कुठंच नाही. पण ह्या मॅडम मला हाफ डे पण देतात कधी पण, चला पोरांची शाळा आहे म्हणल्यावर चला जावं म्हणून. शाळेसाठी मी पण करू शकते, कारण तुम्ही नाही शिकला पोरांना तरी चांगली शाळा शिकवा असं तसं म्हणून. चांगले आमच्या मॅडमचे पण लई चांगले विचार आहे आणि ती ती पण माझ्या डोक्यात भरतात की टेन्शन नका घेत जा, पोरांसाठीच तुम्ही आहे, शिकवा, कुठं पण राहू द्या पोरं पण शाळा शिकवा असं तसं, म्हणजे चांगलं सांगतात मला पण. पण मी पण माझ्याकडून होतं तेवढं तर प्रयत्न करतेच. आणि शेवट नाही इलाज माझा पण असणार आहे. मग मला दादा शाळा तर मग ते दाखला मिळेपर्यंत बंदच ठेवावं लागणार आहे. कारण त्या सरांना पण मी लय रिक्वेस्ट केली, सर बसू द्या की हो, काय होतं आहे, मी आज नाही उद्या देईनच की दाखला, एक महिन्याने देईन, 2 महिन्याने देईन. पण सर म्हणतात ती जिम्मेदारी आम्ही नाही घेणार. मग मग काय करायचं? मी ह्याच्यासाठी व्हिडिओ म्हणजे अपलोड करते किंवा ह्याच्यावर टाकते की मला मदत व्हावी म्हणून. दुसरं ह्याचं काहीच कारण नाही की समोरच्याचा अपमान व्हावा म्हणून मी कधीच टाकला नाही व्हिडिओ. आणि कधी मी कधी पण म्हणजे मी तर मागं टाकत होते व्हिडिओ, माझं चांगलाच व्हिडिओ होतं की दीदी आपली अशी करते, दीदी तशी करते, दीदीने साडी घातली, हे ते. मी कधीच असं म्हणजे झालं नाही, पण मला मजबुरी झाली, माझं डोकं चालत नव्हतं कुठं, म्हणून मग मी व्हिडिओ टाकायचं, चला बाबा कोणतरी आपली मदत करेन म्हणजे ह्या मार्फत तरी. तर जाऊ द्या मग तरी आणखी कुणाचे चांगले चांगले विचार असेल, काय सोल्युशन असेल तर मला सांगा की जवळपास जे माझ्याच्याने होतं ते लहान मोठ्यात कुठं इथं जवळ आसपास जायचं असेल, कमी कमी पैशात होत असेल तर मी करू शकते. तरी पण सांगा मला की आपल्या आसपास म्हणजे आता काय असेल ते पण म्हणजे माझ्याच्याने होतं तेवढं मी करेन, नाही झालं माझा पण नाही इलाज असणार आहे. दादा शाळा मग बंदच राहणार की मी तरी काय करणार आहे. तर चला बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये काय होतं आहे काय नाही. जर म्हणजे मी काय म्हणते, मी असं नाही की कंटिन्युअस व्हिडिओ टाकन म्हणून. जर मला काय प्रॉब्लेम असेल त्यातून तुम्ही मला सोल्युशन देत असाल तर मग मी टाकू शकते की चला बाबा ह्यांच्याकडून काहीतरी मदत होते मला आणि चला ह्यांच्याकडून काहीतरी आयडिया मिळते म्हणून मी टाकते. ताई मला मग म्हणते रोज टाकत जा, रोज. सगळे मला सांगतात की सोन्या तू रोज 2-3 तरी व्हिडिओ टाकत जा, तुझ्या पोरांचं चांगलं होईल, तुमच्या पोराच्या शिक्षणाला होतील, शिक्षणासाठी काहीतरी होईल. तर चला जाऊ दे मग, बघूया काय होतंय काय नाही. तर बाय.